shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. 17 जुलै 2024 रोजी येत आहे देवशयनी आषाढी एकादशी. या आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू यांची विधिवत पूजा केली जाते, सेवा केली जाते. आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी त्यांना प्रार्थना केली जाते. त्याचबरोबर आषाढी एकादशीला अनेक उपाय, अनेक सेवा केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला एका पवित्र झाडाला स्पर्श करायचा आहे, जेणेकरून आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर होऊन आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद राहील, माता लक्ष्मी नांदेल. तसेच आपल्या घरावरची कुटुंबावरची सर्व संकट विघ्न दूर होऊन आपल्या मुलांची, पतीची, घराची प्रगती भरभराट होईल. आता अशी कोणती झाडं आहेत याला आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी स्पर्श करायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपले हिंदू धर्मामध्ये अनेक झाडांना, वनस्पतींना अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानलं जातं. त्यांचा संबंध देवी देवतांशी जोडण्यात आला आहे. हिंदू धर्मानुसार सर्व प्रकारच्या झाडं आणि वनस्पतीमध्ये देवी देवतांचं वास्तव्य असतं आणि त्यांची पूजा केल्यास आपल्याला त्या देवी देवतेचा आशीर्वाद प्राप्त होतो असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपण जर काही विशिष्ट तिथींना जर आपण या वृक्षांची, या झाडांची जर पूजा सेवा करत असो तर त्या झाडामध्ये, वृक्षामध्ये जे देवी देवता वास करतात तर त्यांचा कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आता त्यातील सर्वात पहिलं जे झाड आहे ज्याची आपल्याला या आषाढी एकादशीला पूजा करायची आहे, सेवा करायची आहे, तर ते झाड म्हणजे तुळशीचं झाड. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या रोपाला अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानलं जातं. माता लक्ष्मीचं स्वरूप हे तुळशीचं रोप मानलं जातं. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा या तुळशी मातेच्या पूजेशिवाय अपूर्ण मानले जाते. म्हणूनच तुळशी मातेला विष्णुप्रिया असं देखील म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी या तुळशी मातेची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. ज्या ठिकाणी तुळशी माता तर त्या ठिकाणी भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो. आणि म्हणूनच आपण जर तुळशी मातेची जर सेवा करत असो, पूजा करत असो तर आपल्यावरती भगवान श्रीहरी विष्णूंचा कृपाआशीर्वाद नक्की राहणार आहे. आणि भगवान श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न झाले तर माता लक्ष्मी देखील आपल्यावर नेहमी प्रसन्न राहणार आहे. आणि म्हणूनच या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेची विधिवत पूजा करायची आहे. त्याचबरोबर कणकेचा दिवा या तुळशी मातेजवळ आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि तुळशी मातेला धूपदीप दाखवून तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरी विष्णूंच्या बीजमंत्राचा आपल्याला जप करायचा आहे आणि आपल्यावरचे सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे.
आता पुढील जे झाड आहे तर ते झाड आहे केळीचं झाड. आपल्या हिंदू धर्मामध्ये असं म्हटलं जातं की केळीच्या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णू तसेच देवगुरु बृहस्पती यांचा वास असतो आणि म्हणूनच आपण या आषाढी एकादशीच्या दिवशी जर या केळीच्या झाडाची विधिवत पूजा केली, सेवा केली तर आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू तसेच देवगुरु बृहस्पती यांचा कृपाशीर्वाद प्राप्त होणार आहे आणि आपल्या वैवाहिक जीवनातील सर्व अडचणी, संकट, विघ्न दूर होणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला शक्य असेल तर आपल्याला तुळशी मातेची तसेच केळीच्या झाडाची दररोज सेवा करायची आहे, पूजा करायची आहे, जेणेकरून आपल्यावर, आपल्या कुटुंबावर त्यांचा कृपाशीर्वाद राहील. केळीच्या झाडाची पूजा करत असताना धूपदीप दाखवायचा आहे. त्याचबरोबर केळीच्या झाडाला जल अर्पण करत असताना या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, त्याचबरोबर चिमूटभर काळे तीळ मोहरी टाकायची आहे आणि हे जल आपल्याला केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आता जे पुढील जे झाड आहे तर ते झाड आहे पिंपळाचं झाड. पिंपळाचं झाड सनातन धर्मात अत्यंत पवित्र मानलं जातं. या झाडामध्ये अनेक देवी देवता वास करतात असं देखील म्हटलं जातं आणि या झाडाची आपण पूजा जर केली तर या झाडामध्ये जे देवी देवता वास करतात तर त्यांचा कृपाशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्याचबरोबर शनी दोषापासून देखील आपल्याला मुक्ती मिळते. त्यामुळं धार्मिक क्षेत्रात पिंपळाच्या झाडाला देववृक्षाची पदवी देखील देण्यात आली आहे आणि पिंपळाची पूजा अनेक प्रसंगी केली जाते. मग ती अमावस्या असेल, पौर्णिमा असेल किंवा एकादशी तिथी असेल तर या दिवशी या पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते. तसेच भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी हे पिंपळाच्या झाडावरती राहतात, म्हणजेच त्यांचं वास्तव्य असतं असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यास आपल्याला भगवान श्री हरी विष्णू तसेच माता लक्ष्मीचा कृपाशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर आपल्या पूर्वजांचे देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की पिंपळाच्या मुळामध्ये भगवान श्री हरी विष्णू वास करतात, केशव फांद्यांमध्ये वास करत असतात, तसेच नारायण आणि पानामध्ये देवहरी आणि फळामध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो. पिंपळ हे वृक्ष भगवान श्री हरी विष्णूचं स्वरूप मानलं जातं. अनेक महात्मा या पिंपळाच्या झाडाची पूजा करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर असं म्हणतात की हे झाड पिंपळाचं मानवाच्या दुष्कृत्यांचा नाश करतो आणि पिंपळ हे पूर्वजांचे आणि तीर्थक्षेत्रांचे निवासस्थान आहे. त्याचबरोबर आपण देवशयनी आषाढी एकादशीला कितीही भगवान श्री हरिविष्णूंची पूजा केली, सेवा केली तरी देखील आपण पिंपळाच्या झाडाची जर पूजा केली नाही तर ही पूजा अपूर्ण मानली जाते आणि म्हणूनच देवशयनी आषाढी एकादशीला या पिंपळाच्या झाडाची आपल्याला अवश्य पूजा करायची आहे. त्याचबरोबर भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात, पिंपळ झाड सर्व झाडांमध्ये श्रेष्ठ आहे. तसेच पिंपळ हे भगवान श्री हरिविष्णूंचं एकमेव रूप आहे. जेथे भगवान श्री विष्णू असतील तेथे लक्ष्मी माता असते आणि भगवान श्रीकृष्णाने पिंपळाच्या झाडाखाली बसूनच जगाला गीतेचे ज्ञान दिले होते आणि त्यामुळेच पिंपळाच्या झाडाला विशेष महत्त्व आहे. आणि त्यामुळं या पिंपळाच्या झाडाची जर तुम्ही पूजा करत असाल तर भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणूनच या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला या पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. पूजा करत असताना या पिंपळाच्या झाडाला आपल्याला जल अर्पण करत असताना भगवान श्री हरिविष्णूंना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळं आपण शक्यतो या दिवशी पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा करत असताना पाणी जे अर्पण करणार आहात तर त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, काळे तीळ टाकायचे आहेत आणि गंगाजल असेल तर अतिशय उत्तम आणि हे पाणी अर्पण करायचं आहे. त्यातील थोडंसं पाणी आपल्याला वाचवून घरी आणायचं आहे. पाणी घालत असताना संपूर्ण झाडाला आपल्याला एक गोल फेरा मारून पाणी घालायचं आहे आणि त्यातील थोडंसं पाणी घरी घेऊन यायचं आहे आणि हे पाणी आपल्याला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. कणकेचा असेल तर अतिशय उत्तम किंवा मातीचा दिवा आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. जर कणकेचा किंवा मातीचा नसेल तर इतर धातूचा तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर पिंपळाला आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायचा आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरिविष्णूच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. आणि या झाडामध्ये जे देवी देवता वास करतात तर त्यांना आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. जर तुम्ही या झाडाची जर पूजा करत असाल तर तुम्हाला अक्षय पुण्यप्राप्ती होते आणि पिंपळाच्या झाडाच्या पूजेनंतर आपण प्रदक्षिणा घातली तर आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर होतात. त्याचबरोबर आपल्याकडून कळत न कळत झालेली जी काही पापं असतील तर ते देखील दूर होण्यास यामुळे मदत होते. त्याचबरोबर आपल्या पूर्वजांचा देखील आपल्याला कृपा आशीर्वाद प्राप्त होत असतो. आणि म्हणूनच आपण दररोज शक्य असेल तर या पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. शक्य नसेल तर आपल्याला गुरुवारी आणि शुक्रवारी हे जे दोन वार आहेत हे भगवान श्री हरिविष्णूंचा वार आहेत, त्यामुळे या दिवशी तरी तुम्हाला या पिंपळाच्या झाडाची अवश्य पूजा करायची आहे, त्यांना प्रदक्षिणा मारायची आहेत. आषाढी एकादशीला पिंपळाच्या झाडासोबतच मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला केळीच्या झाडाची तसेच तुळशी मातेची आपल्याला पूजा करायची आहे. तसेच आपल्याला आवळ्याच्या झाडाची देखील या दिवशी पूजा करायची आहे. आवळ्याच्या झाडामध्ये देखील भगवान श्री हरी विष्णू वास करत असतात आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी आवळ्याच्या झाडाची देखील विधिवत पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे मी जी तुम्हाला ही तीन झाडं सांगितलेली आहेत म्हणजेच पिंपळाचं झाड, केळीचं झाड तसेच आवळ्याचं झाड या झाडांची जर पूजा करत असाल तर तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंचा तसेच माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर तुळशी मातेची या दिवशी जर सेवा करत असाल, पूजा करत असाल तर तुमच्यावरती तुळशी माता, माता लक्ष्मी प्रसन्न राहणार आहे आणि तुमच्या घरावर जी काही विघ्न असतील, संकट असेल, घरामध्ये दारिद्र्य असेल तर ते देखील दूर होण्यास मदत होणार आहे. आणि म्हणूनच या देवशयनी आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला या पवित्र झाडांची पूजा अवश्य करायची आहे. जर तुम्हाला या सर्व झाडांची पूजा करणं जरी शक्य होत नसेल तरी देखील तुम्ही पिंपळाच्या झाडाची आणि तुळशीची तरी पूजा या दिवशी अवश्य करायची आहे. कारण पिंपळाच्या झाडाची जर तुम्ही पूजा जर केली नाही तर देवशयनी आषाढी एकादशीला कितीही उपवास व्रत वैकल्य केले तरी देखील ही पूजा तुमची अपूर्ण राहणार आहे, ही सेवा अपूर्ण राहणार आहे. त्याचबरोबर तुळशी मातेची तर या दिवशी पूजा करायचीच आहे.
तुळशी मातेची पूजेशिवाय भगवान श्री हरिविष्णूंची पूजा अपूर्ण मानली जाते आणि अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे आपली आजची माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.